नमस्कार दोस्तानो, आज बघा सगळा येळच गेला बघा दवाखान्यात. सकाळ धरणं पोटाला अन्न नव्हतं. मी गेलो हाटीला, हिला लावल्या सलाईनी. तर जेवण मस्तपैकी केलं. पुरी भाजी बघा 100 रुपयाचं, एका ताटाने बी भागलं नाही, दोन ताटं खावं लागली. आणि हिला काय तर खा म्हणलं, हिनं बी काय खाल्ली नाही ती, म्हणून हिला सफरचंद आणि केळं आणली बघा, थोडं खाल्लं. औषध आणली बघा, किती भरमसाठ औषध दिली ती तुम्हाला सांगतो डॉक्टरना. गोळ्याची पाकिट वाहिली, ह्या औषध वाहिलं बघा. एक कुटाणा मागं लागला नाही बघा, लय कुटाणा मागं लागला. आणि गाडी तुम्हाला सांगतो, रात्रीची लाईट लागत नव्हती गाडीला, हार्न वाजत नव्हता, सिग्नल वाजत नव्हतं. आणि पुन्हा ती गाडी पण दुरुस्त करून टाकली होती. त्या गाडीची बॅटरी पाक उतारली होती, ती बॅटरी पुन्हा चार्जिंग तर आणली 50 रुपये देऊन करून. गाडीला 650 रुपये गेलं. आतले वायरा त्या आतलं खोलून पुन्हा म्हणजे त्या बॅटरीला सप्लाय करणारा सुद्धा ती आतलं गटूक खराब झालता, ती नवीन टाकलं, वायरिंग बदललं थोडं. म्हणजे बघा किती खर्च झाला. ही 650 रुपये, दवाखान्याला 2000. आणि तुम्हाला सांगतो गोळ्या आहे ती, औषध आहे ती, मेडिकल खर्च आणि हॉटेलमधलं 200 रुपये आणि आता केळण सफरचंद 250 रुपये. बघा या गणपतीच्या उत्सवामुळे लय महाग झालं. काय झालं आज बघा, मी आता आलोय बघा दुपारच्या, आता जवळजवळ 3 वाजले असतील आहे ना का, 3 वाजले बघा. सकाळी 11ला 10:30ला तिथं पोचलो होतो बघा, एवढा टाईम गेला. आज जनावर बघा सगळी निलेश भाऊनं, निलेश भाऊ घेऊन गेलाय. आणि आता भाकरी घेऊन पूनम पण तकडंच गेली आहे बघा निलेशकडंच. काय करायचं, जनावर पोटानं मरतील म्हणून ती गेली बघा जनावर घेऊन. हाय काय ही, पण त्या भावाला काय वाटतंय, ही मुदाम करतोय का? मित्रांनो मुदाम करत नाही. आणि ती म्हणतो हाटीला जेवती ती. सांगा तुम्ही, सकाळी इतक्या लवकर स्वयंपाक होतोय का सांगा? इथं करणार काय? आणि भुका लागल्यावर मी काय करू? दिवसभर उपाशी राहून मी अजून आजारी पडू का? जाऊ दे म्हणलं, पैसा आजचा उद्या येतो. या गेलो हॉटेलात, एका ताटानं काय बघतंय का? भज्याचं ताट 50 रुपयाला पडतो, पुरीचं ताट 50. जाऊ दे म्हणलं, दोन ताटं खाऊया म्हणून दोन ताटं मी एकट्यानं खाल्ली बघा. मग कसं तर बरं वाटायला लागलं, नाहीतर हे डोकं सगळं फणा फणा करून टाकलं होतं. लय बेकार अवस्था झाली बघा. दुखणं तेवढं मागं लागून कधी लय अवस्था बेकार आहे बघा. तिथं पाणी तर प्यायला आहे का? सकाळची एक बाटली भरून नेली होती, तीच पाणी पिलो बघा टिकवून टिकवून. पाणी कमी पडलं की त्रास होतो. करायचं काय? गोळ्या तर गेल्या का नाही त्या का? अगं आता गोळ्या औषध पी आता, तांब्या भरून दिदी एक तांब्या भरून आणता येईल औषध प्यायची ती.
तसे ते पोरंसुद्धा कटाळीत, पोरंसुद्धा आजारी आहेत बघा, त्यांना सुद्धा औषधं ही पाजली ती. काय सांगायचं तुम्हाला सांगतो, दुखणं मागं लागलं की लईच मागं लागते. आणि डॉक्टर म्हणले कामं करू नका.
त्यासनी वाटतंय म्हणून मुद्दामून करते या.
डॉक्टर म्हणले तर कामंसुद्धा जास्त करू आणि बोलू पण नका जास्त म्हणले, निवांत फ्रीली राहा म्हणले.
कशाचं फ्रीली राहते आणि कशाचं काय करते.
मुद्दाम काय कोण करत नाही.
माणसं डायरेक्ट म्हणजे ते मुद्दामून करतात.
आणि मग ती मुद्दाम पैसे खर्च करते ती. आता बाजरी बाजरी काढायला खरं आहे, पण बाजरीसाठी आम्ही मुद्दाम सॉंग केले नाही, कारण का बाजरी ही काढायचीच आहे हो.
पैसे कोण खर्च करतं व?
का अशीच बाजरी राहते सांगा बरं? रोजगार लावणार आम्ही, मिठी लावून बाजरी करणार.
अहो, 2 दिवस जनावराकडे गेलं नाही लगेच टुमणीवर टुमणी मारते ती माणसं. जाऊ द्या, आजार आहे म्हणून आपलं गप बसायचं.
लय बोल नको, अजून जास्त होईल, त्रास होईल.
त्रास म्हणजे अजून टेन्शन देते, मग ते कशाचे आजार आहे ही निमित्त आहे हो. नुसतं हे करते ती या मुद्दामून करते ती. कोण डॉक्टर कुठला तरी मुद्दामून औषध देतो का सांगा बरं? आ मुद्दामून हातात इंजेक्शन खून खुपसून घेईल का कुणाला?
अहो तुम्हाला सांगू का, आजारी ही आणि आजार काय एकदम बरा होत नसतो, त्याला टप्प्याटप्प्यानंच व्यवस्थित ती डॉक्टर 2-3 दिवस 4 दिवस सलाईन का लावती ती, तर हळूहळू प्रगती होत जाते. एकदम डोस दिल्यावर
तिथे यांच्या पेशी वाढल्या नाही त्या काय नाही त्या विचारत नाही ते तर सांगायचं कसं? आ विचारते ती का ते?
बघा हिच्या पांढऱ्या पेशी वाढली त्या आणि लाल पेशी बी वाढली त्या, सगळं वाढलंय. शुगर, कोलेस्ट्रॉल जेवढं घटक आहे इथं शरीरातलं तेवढं सगळं वाढलेत बघा. म्हणजे बघा, म्हणून डॉक्टरनी सांगितले टेन्शन घ्यायचं नाही आणि निवांत राहावा आणि आहारात पालेभाज्या जास्त खावा, तेलकट पदार्थ जास्त खाऊ नका असं सांगितलं. आता मला सुद्धा 2-3 दिवस झाला काही हेल्पाडा इथं, मला सुद्धा टेन्शन आलं ती मला जनावरांना मागं बरं होतं. जनावर राखायचं पण सोपं काम नाही राव, आणि गाडीवर जायचं बी सोपं काम नाही. दिवस दिवसभर उपाशी मरावं लागते, तवाही दवाखाना आहे.
डायरेक्ट दीड म्हणतोय टुलटेक मध्ये खाते. अहो टुलटेकचा थोबाड सकट बघित नाही की. आ हॉटेलचं जाताना हिडू केलेला होता.
काय काय
डायरेक्ट गेली हुलटेक टुलटेकला आणि काय मटण खाते ती. सणासुदीत कोण मटण खाईल का? आ कोणापाशी एवढा पैसा आलाय? आणि 9,000 रुपये दिले तर मी म्हणते डायरेक्ट.
आज सगळ्याचा गणपती बसणार आहे तर सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कोणी कोणी गणपती बसवला ती सांगा कमेंट मध्ये.
पण आता आज आमच्या घरामध्ये या आता या आजारी पेशंट, सगळी पोरं लेकरं आजारी, आमच्या मागे टेन्शन आहे बघा, काय करायचं.
आम्ही लक्ष्म्या संगच बसवतो बघा आणि लक्ष्म्या संगच उठवतो.
ही गाडीवर जाऊन गाडीवर जाऊन माझा चेहरा सुद्धा आज विद्रूप झाला आहे बघा, काय करायचं. वारं पण लय लागलं होतं, ऊन पण लय, आणि इकडे एक इंजेक्शन हे मेडिकलमध्ये जावं आता पुन्हा औषध आणा पुन्हा द्या, किती कुटाणारा. आणि दवाखान्यात सगळं डासच, आणि डास येतोय आणि चावतोय पायाला. बघा किती अवघड परिस्थिती.
लय अवघड परिस्थिती खरंच. ती म्हणते ती ना की आपलं आरोग्य चांगलं असेल तर सगळं चांगलं आहे. आरोग्यम धनसंपदा. ज्याचं आरोग्य चांगलं तोच या जगात सर्वात श्रीमंत आणि भाग्यशील भाग्यवान व्यक्ती म्हणायचं. भावाला वाटत असेल मी जनावर राखतोय, मला काय जनावर राखा येत नाही ती का? आणि पैसे दिलेत, पैसे तर गबाळ संपलं. अरे बाबा, दवाखाना म्हणल्यावर पैसे लागणारच, पैसे संपते तर कसं कसा बोलतोय लागा तो? तुला बोलायला का जिभेला हाड पाहिजे. आणि मग ते भाव सुद्धा मुदाम करतोय. मुदाम कसा करल? का आम्हाला पैसे लई झाले का?
त्यांना वाटतंय मी कशाच फुलवलंय व?
यायला खावं लागतंय असं की.
दवाखान्यात नेलं नवऱ्यानं मग काय झालं? नवरा दवाखान्यात नेणार ना दुसरं कोण नेईल का तुम्हाला?
आता सगळी आजारी पडली ती.
हा?
घरात स्वयंपाक तर कोण करला? जनावराचं जित्राबाचं पूनमला बघायला लागतंय. मग घरात स्वयंपाक वेळेवर होतोय का? नाही होत, म्हणून दवाखान्यात जावं लागतंय. आणि ह्यांना काय वाटतंय, ह्यानं पैसे पाक सगळं खराचलं, जेवढा बंडल आहे तेवढा संपूस तरी याचा दररोज हॉटेल हॉटेलात खाते काय चार फळं, कुठं वडापाव आणि भाजी, काय सांगायचं. येताना वडापाव आणायचं ध्यान नाही. लहान लेकरांना वडापाव हे आणायचं होतं.
केळं आणले ते सफरचंद आणले ते द्यायच त्यासनी लेकरासनी.
केळण फक्त सफरचंद आणले, तीच द्यायचं आता. ए पोरांनो, गाडीला काय करू नका. आता तर दुरुस्त करून आणले गाडी, मुलकाचं त्या गाडीला पैसे खर्च केले तर काय करायचं? आणि त्याला वाटते गाडी पडली. अरे मी गाडी पाडतो का? एकदा पडली म्हणून का सारखी पडते का? म्हणजे मला सुद्धा ती कसं समजते का? म्हणजे मला सगळ्यांनी गेला गाडी येत नाही, गाडी येत नाही म्हणून हा गिरटून टाकलेलं दिसतंय.
त्यासनी वाटतंय दररोज जनावर राखावे ती ह्यानं, ह्यानं बायकोला न्यायचं नाही दवाखान्यात, बायको मरून द्यायची घरी.
अवघा एकमेकाची काळजी घेतलीस, एकमेकाचं हे सुखदुःख बघितलं तर बरं आहे. तुम्हाला माहिती आहे, थोड्या थोड्या तर बघितलं बरं आहे. एकदा का पुन्हा दुखणं लय मागायला पैसा कोणा जाणार आहे? आपला जाणार आहे. पैसे जाऊ द्या, सुख समाधान शांती मिळते का? बाबा तू व्यवस्थित बोल, उगाच काहीतरी मला बोलू नको.